कर्जत येथे गेल्या 4 वर्षांपासून सलग श्रमदान करणाऱ्या सर्व सामाजिक संघटनेनं पाचव्या वर्षात पदार्पण करताना 1460 दिवस पूर्ण झाल्याचं औचित्य साधत भव्य कार्यक्रमाचं आयोजन करताना सकाळी महाश्रमदान केलं. पर्यावरणाचं महत्त्व लक्षात घेऊन 2 ऑक्टोबर 2020 रोजी शहरातील नागरिकांनी एकत्रित येऊन सुरू केलेल्या श्रमदानातून स्वच्छता चळवळीनं पुढे वृक्षारोपणाचा वसा घेत अविरत श्रमदान सुरूच ठेवलं. आज अखेर सलग 1460 दिवस पूर्ण करून 1461व्या दिवशी पाचव्या वर्षात पदार्पण करताना महाश्रमदान आयोजित करण्यात आलं. यामध्ये कर्जत शहरातील दादा पाटील महाविद्यालय, महात्मा गांधी विद्यालय, समर्थ विद्यालयासह अनेक विद्यार्थी सहभागी झाले होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. तर विविध संस्था, संघटना, विद्यालय, नागरिक, महिला आणि सर्व सामाजिक संघटनांच्या श्रमप्रेमींनी एकाच वेळी 1460 वृक्षांचं रोपण केलं. यानंतर झालेल्या कार्यक्रमात श्रमप्रेमी श्रीगोंदा येथे गटशिक्षणाधिकारी असलेले सत्यजित मच्छिंद्र यांनी गेले 4 वर्षांचा आढावा घेतला. यावेळी प्राचार्य संजय नगरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाखारे, नगराध्यक्षा उषा राऊत, उपनगराध्यक्षा रोहिणी घुले यांनी मनोगत व्यक्त करताना 1460 दिवस सलग श्रमदान करणाऱ्या सर्व सामाजिक संघटनांच्या शिलेदारांचं कौतुक केलं. तर यावेळी उपवन संरक्षण धर्मवीर साळविठ्ठल यांनी पर्यावरण आणि अस्वच्छता हे किती गंभीर विषय आहे हे विशद केलं. आमदार रोहित पवार यांच्या मातोश्री आणि कर्जत जामखेड एकात्मिक विकास संस्थेच्या संचालिका सुनंदा पवार यांनी बोलताना वृक्षारोपण करण्याचं आवाहन केलं. यावेळी सार्वजनिक बांधकामचे उपअभियंता प्रशांत वाकचौरे, कर्जतचे वन अधिकारी शेळके, नगरसेविका प्रतिभा भैलुमे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार अनिल तोरडमल यांनी मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अशोक नेवसे तर भाऊसाहेब रानमाळ यांनी केले. शेवटी 1460 या श्रमदान केलेल्या दिवसांची सर्वांनी मानवी साखळी करून प्रतिकृती साकारली होती.
महात्मा गांधींचा सन्मान सगळं जग करतं, पण आपल्याला अजून गांधी समजलेच नाही. त्यामुळे गांधी समजून घेणं ही सुद्धा काळाची गरज आहे. जसं शिवाजी महाराज अजून आपल्याला समजलेले नाहीत, त्यामुळे शिवाजी महाराजांना पण समजून घेणं ही आपली जबाबदारी आहे. त्यामुळे लालबहादूर शास्त्री हे आपल्या आतापर्यंतच्या सर्व पंतप्रधानांमध्ये सर्वात साधेपणा आणि अतिशय वेगळं व्यक्तिमत्व म्हणून लालबहादूर शास्त्रींचा उल्लेख होतो. आणि आज आपण इथं, आज आपल्याला 4 वर्ष पूर्ण झाली म्हणून आज आपण 1460 झाडांचं वृक्षारोपण आज आपण इथं केलं. त्याबद्दल आजचा जो चौथ्या वर्षाचा जो काही आपला वर्धापन दिन आहे तो आज आम्ही आपण खूप उत्साहामध्ये साजरा करताय. त्याबद्दल सर्व संघटना, सर्व माझे विद्यार्थी, माझे शिक्षक, प्राध्यापक, प्रिन्सिपल सर्वांचं, कर्जतचे नागरिक यांचं सर्वांचं मनापासून आभार आणि अभिनंदन. ज्या वेळेला झाडं लावली त्यानंतर जगवायचा प्रश्न आला होता, त्यावेळेला कर्जत जामखेड इंटिग्रेटेड फाउंडेशनने त्यावेळेला एक टँकर घेतला आणि 2 माणसं देऊन दर उन्हाळ्यामध्ये आपण 2 माणसं घेऊन ही झाडं त्याला पाणी देणं याची जबाबदारी मात्र कर्जत जामखेड इंटिग्रेटेड फाउंडेशनने घेतली. मला या संघटनेचं कौतुक यासाठी करावंसं वाटतं की तुम्ही एकटे लढत नाहीये, तुम्ही विद्यार्थ्यांना याच्यामध्ये सामावून घेतलेलं आहे. कारण उद्याचा भारत त्यांचा आहे. उद्याच्या भारतामध्ये श्वास घ्यायला ऑक्सिजन मिळणंही गरजेचं आहे. मगाशी साहेबांनी सांगितले की टेम्परेचर गेल्या वेळेला किती होतं. जळगाव जिल्ह्यामध्ये 144 कलम लागू केलं होतं. मला माहिती नाही की व्हॉट्सअप, इंटरनेट, फेसबुक याच्यावर आम्ही ॲक्टिव्ह असताना आम्ही या गोष्टीचा कधी अभ्यास करतो का? मुलांना माझी विनंती आहे की बाबांनो, गेल्या वेळेला 52-53 पर्यंत टेम्परेचर गेलं तर पुढचा उन्हाळा तुम्हाला काय देणार आहे याची जाणीव माझ्या पुढे बसलेल्या माझ्या प्रत्येक मित्राला आणि मैत्रिणीला असली पाहिजे.
कारण टेम्परेचर आता 53 वर गेलं असेल तर 55 टेम्परेचर झालं तर आपली जनावरं, आपले वृद्ध मंडळी आणि जे छोट्या घरात राहतात, पत्र्याच्या शेडमध्ये राहतात, झोपडीमध्ये राहतात, त्या सर्व नागरिकांचं काय होणार आहे? त्यामुळे काळाची पावलं ओळखा, निसर्गाचे काही जे काही सूचना येतात त्याचा आदर आपण करायला पाहिजे आणि पुढच्या वाढणाऱ्या टेम्परेचरला आपल्याला कुठे थांबवता येईल याचाही विचार माझ्यासमोर बसलेल्या सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांनी करायला पाहिजे. आजचा विचार करू नका, उद्याचा भारत आणि उद्याचा निसर्ग आणि उद्याचं पर्यावरण कसं असणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही कसे जिवंत राहणार आहात याचा विचार खरं तर मुलांनी आता करायला पाहिजे. मी इथली जबाबदार नागरिक आहे आणि माझं घर, माझा परिसर हा स्वच्छ ठेवणं ही माझी जबाबदारी आहे. यामुळे आपण सर्वांनी त्या पद्धतीने सहकार्य केलं, तो जो अतिरिक्त ताण आहे किंवा अपेक्षांचा ओझा आहे ते पूर्ण होत नाही म्हणून होणारी चिडचिड, ही चिडचिड जर थांबवायची असेल तर आपण सर्वांनी कंबर बांधली पाहिजे. कारण शहर आपलं आहे, आपल्या शहरामध्ये तुम्ही एवढ्या कष्टाने झाडे लावले, तुम्ही रोज सकाळी उठून स्वच्छता करता, पण आपल्याला कधीतरी वाटतं की कचरा उचलला जात नाही, ढीग साठायला लागलेत, ह्या वेगळ्या गोष्टी आहेत. पण आपण सर्वांनी आपलं पर्यावरणाचं जे काही आपण व्रत घेतलेलं आहे, जो वसा घेतलेला आहे, तो वसा आपल्याला विसरून चालणार नाही. आपल्याला एकत्र त्याच्यासोबत मी आहे, रोहितदादा आहे, आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत. आपण सगळेजण एकत्र मिळून पुढच्या पंचवार्षिकमध्ये आपलं कर्जत शहर असेल, जामखेड शहर असेल, याचा एक जो काही जलजीवन, गटार योजना, रस्ते, ही जी काही कामं रखडलेली कामं आहेत ती कामं सुद्धा आपली पूर्णपणे मार्गस्थ लागेल. जामखेड शहर मार्गस्थ झालेलं आहे, कर्जत मात्र आपलं राहिलेलं आहे आणि ते निश्चितपणे पुढच्या पंचवार्षिकमध्ये ही सगळी कामं होतील आणि आपलं कर्जत शहर आज ज्या अडचणी आहेत त्या सर्व अडचणी निश्चितपणे सुटलेल्या असतील आणि अतिशय देखणं असं, स्वच्छ देखणं असं आपलं कर्जत शहर पुढच्या पंचवार्षिकमध्ये आपल्याला बघायला मिळेल. तुम्ही सर्वजण अतिशय चांगल्या पद्धतीने चौथ्या पाचव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहात, त्यामुळे तुमचं सर्वांचं मनापासून अभिनंदन आणि इथून पुढच्या काळामध्ये अशीच ही एकोपा आणि ही ताकद अशीच ठेवावी अशी विनंती मी आपणा सर्वांना करते.
सैन्यामध्ये सामील होऊन अगदी सीमेवर आपली प्राणाची आहुती देतात. याचबरोबर काही लोक पोलीस विभागात भरती होऊन देशाची, राज्याची आणि जनतेची सेवा करतात. याचबरोबर ही तर सेवा सर्वश्रेष्ठ सर्वश्रेष्ठ मानली जाते, परंतु आपल्यासारखे जे हरित सैनिक आहेत, ज्याला आपण ग्रीन आर्मी असं म्हणतो, ही ग्रीन आर्मी सद्यस्थितीत सर्वात महत्वाची आहे, कारण ही सर्वात मोठी ही देशसेवा आहे आणि त्याच्या पुढे जाऊन ही सर्वात मोठी मानवसेवा आहे. कारण तुम्ही पाहिलं तर राष्ट्रीय स्तरावर किंवा जागतिक स्तरावर आपण पाहिलं तर सरासरी प्रति व्यक्ती 400 झाड आहेत सद्यस्थितीमध्ये. आणि यामध्ये भारतामध्ये पाहिलं तर भारताची लोकसंख्या ही जास्त असल्यामुळं प्रति माणसी फक्त भारतामध्ये 28 झाडं आहेत. आणि तुम्ही काही देश पाहिले तर याच्यामध्ये कॅनडा असेल, कॅनडामध्ये 10,000 पेक्षा जास्त झाडं प्रति माणसी आहेत. रशियामध्ये 4000 पेक्षा जास्त झाडं ही प्रति माणसी आहेत. तर सरासरी ही 400 गाठण्यासाठी आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे की आपल्याला 400 वजा 3, 400 वजा 28 असे 372 आणखी झाडं लावली तर आपण सरासरी पातळीला येणार आहोत. याचं म्हणजे एवढी झाडं आपल्याला लावावं लागणार आहे, त्यावेळेस कुठेतरी आपल्या वातावरणाचा किंवा निसर्गाचा बॅलन्स साधणार आहे आपण. तर यासाठी आपण पाहिलं की आपण ज्यावेळेस आपल्याला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस आपल्या भारताची लोकसंख्या 35 कोटी होती आणि ती आता 145 कोटी झालेली आहे. म्हणजे एवढी आपल्या इथं लोकसंख्या जी वाढलेली आहे, ह्या लोकसंख्या वाढीव लोकसंख्येचा आपला प्रेशर आहे जंगलावर येतो आणि वृक्षतोड बेसुमार होते. तर या ठिकाणी आपण वृक्षतोड थांबवून नवीन झाडं लावली पाहिजेत आणि त्यांचं मेंटेनन्स आपण केलं पाहिजे. याचबरोबर आपण पाहिलं तर आपल्या प्रदूषणाची किंवा कचऱ्याची सर्वात मोठी समस्या समस्या आहे आणि यामध्ये सर्वात जास्त प्लास्टिकचा कचरा हा भारतामध्ये, जगामध्ये सर्वात जास्त तयार होतो. जवळजवळ वार्षिक 93 कोटी टन कचरा हा प्लास्टिकचा कचरा भारतामध्ये तयार होतो. म्हणजे जगाच्या 20% भाग हा भारताचा आहे आणि हा कचरा प्लास्टिकचा एवढा म्हणजे पुढे गेलेला आहे की तो आपल्या मानवी साखळीत आलेला आहे. मानवी म्हणजे रक्तामध्ये, मानवी दुधामध्ये किंवा सर्व अन्न घटकामध्ये ह्या प्लास्टिकचे कण आलेले आहेत. त्यामुळं नवीन नवीन रोग होत आहेत. तुम्ही पाहिलं कॅन्सर सारखा रोग, तर त्यामुळे कॅन्सर होत आहे. तर हा प्लास्टिकचा कचरा आपल्याला बंद केला पाहिजे. म्हणजे त्याचा आपण प्लास्टिकची बॅग वापरतो त्याऐवजी आपण ह्याची सुतळी वगैरे बॅग वापरली पाहिजे. याचबरोबर आपण पाहिलं तर साधारणतः 180 ppm कार्बनचं प्रमाण असणार, आता 400 कार्बनचं ppm झालेलं आहे, म्हणजे कार्बनचं प्रदूषण वाढलेलं आहे. याचबरोबर जगाची जी तापमान आहे जगाचं, हे साधारणतः औद्योगिक क्रांतीनंतर 2 डिग्री इतकं वाढलेलं आहे. तुम्ही पाहिलं आता विदर्भात, तर विदर्भात एसी काम करत नाही. एसी असे पूर्ण कुलिंग केलं तरी सुद्धा त्याचं काम करत नाही, एवढी भयावह परिस्थिती आहे. याचबरोबर दिल्लीमध्ये या वर्षीच टेम्परेचर हे 53 डिग्री सेंटीग्रेड गेलेलं होतं आणि दिल्लीमध्ये शाळेंना आणि कामगारांना 3 दिवस सुट्टी द्यावी लागली होती एवढं टेम्परेचर वाढल्यामुळं. त्याचबरोबर भारतामध्ये प्रदूषणाची समस्या असल्यामुळे इतर देशातील प्रधानमंत्री असतील किंवा मोठी डेलिगेट्स असेल तर भारतामध्ये यायला घाबरतात, कारण प्रदूषण खूप आहे भारतामध्ये. आणि जगातील साधारणतः 20 शहरामध्ये जे प्रदूषणाची पातळी पाहिली सर्वात जास्त, तर भारतातील जवळजवळ 11-12 शहरं अशी आहेत की टॉप लेवलचं प्रदूषण आहे. आणि जागतिक स्तरावर एखाद्या देशाची प्रतिमा चांगली की वाईट हे कशावरून ठरतं, तर त्या देशाची स्वच्छता आणि त्या देशात असणारं कमी प्रदूषण. तर देशाचं नाव जर आपल्याला उज्ज्वल करायचं असेल तर हे सर्व आपल्याला नॉर्म्स येत्या काळामध्ये फॉलो करावं लागतील. तर या दृष्टीनं पाहिलं की सर्व सामाजिक संघटना आहे हे गेल्या 4 वर्षापासून चांगलं काम करीत आहे आणि यापुढेही ते चांगलं काम करणार आहे. मी आता या ठिकाणी 1460 दिवस या संघटनेला झालेले आहेत, 5व्या वर्षात पदार्पण करत आहे. आपण सर्व विद्यार्थी मित्र आहोत, तुम्ही ही बांधिलकी पुढे कायम आपण जपायची आहे. या सामाजिक संघटनेला पुढील भविष्यासाठी हरित कर्जतसाठी मी शुभेच्छा देतो आणि
S9 मीडियासाठी प्रतिनिधी आशिष बोरा, कर्जत.